तर आपल्याला शिकरेपाडा इथून एक रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि तिथे आपण आता निघत आहोत आणि तिथे जाऊन पाहू आपण रेस्क्यू कसं होतं आहे आणि नक्की आपल्याला तिथे काय भेटतं.
अरे किंग माणूस काय ना, काय करतं तुमचं?
खाली सरकावं लागलं.
अरे बोला का काकी, इथं आला ना.
आहे ना.
पकडला.
ए, आडवी नको, आडवी करायची.
जा जवळ, जा जवळ, जा.
आडवी नाही यायची.
नाही जवळ.
बरोबर ते दिसलं.
काकीला दाखव रे बाजूला.
झाला.
इंडियन स्पेक्टल कोबरा आहे आणि आपण त्याला शिकरेपाडा इथे रेस्क्यू केलेला होता आणि लगेच थोड्याच अंतरावर आपण डॅमच्या जंगलामध्ये आलेलो आहोत आणि लगेच त्याला इथे आपण तुम्ही पाहू शकता, आसपास पूर्ण डॅमचं जंगल आहे. त्याला इथे हीट भरपूर असल्यामुळे आपण पाण्याच्या सोर्सजवळ, पाण्याच्या स्रोताजवळ आपण त्याला लगेच इथे रिलीज करून देऊ. आणि इथे मी डायरेक्ट पकडतोय कारण इथे शिलाई आहे मारलेली.